vlog पण असतात. सुंदर असा काशीद बीच आणि ती सनसेटचा टाईम बघा, सक संध्याकाळचा टाईम आहे. संध्याकाळच्या तर वाजले सहा. एक नंबर. येवा कोकण तुमचंच आहे. वाटवण्याचं आणि सोलट वाटवण्याचं काम सुरू आहे आणि बघू शकता भर उन्हात यांची मेहनत देखील खूप आहे. तर हे बघा अशा प्रकारचे डिश आणले आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे जेणेकरून जो सोलट असतो तो त्यातला सुकणार नाही. खूप ऊन आहे, सोलटांचा पाऊस आणि सोलटचा सीझन आहे या टायमात. मावसा पण मावरा पण तसाच, हेच मावरा तर तीन चार महिने अगोदर भेटला तर काम पच्चीस झाला असता. हे बघा सोलट झालेला भेटलेत, मावरा लागलाय आणि सोलट लागलेत. तर चला छोटा व मोठा काय मावरा आहे ते वा जाळी गुंतली, त्यामुळे आता वाटवण्याचं काम सुरू आहे. बघ हां, हे बघ आपले काही सबस्क्रायबर आहेत ते आपली सोलट वाटवताना बघू शकता.
माझं डबल पुढे घे.
हां हे बघ सोलट वाटवण्याचं काम सुरू आहे. या टायमाला जास्त करून एकदा गणपती आले काही सोलटाचा सीझन असतो जास्त करून, आणि टायमातला आहे जेवढं भेटेल तेवढं घ्यायचं असतं, कारण कादावा रोज नसतो, आला का एकदा नाही ते मग काय नाही. बघा सोलट वाट वाटवण्याची प्रोसेस चालू आहे. जास्त पाण्यातला आहे तो बोंबील बघा. हे बघ अक्षय भाव भाव आहे आपला आणि अक्षयनी जाळी दिलेली आहे त्यांना मांडायला. आणि त्या माणसं होते तुमची माणसं गेलेले काय म्हणजे तूच नाकवा सदर्व. हा योच नाकवा झालो आता. आणि किती भेटले सोट दाखव. हा बस दोन अडीच किलो सोट आहे, जास्त आहेत ते. दोन किलो ना पाच किलो सोलट आहेत. नाही ना पंचवीस नाही, जे आहे ते रिअल आपण दाखवतो. हा हे पाच एक किलोच्या आसपास आहे, तर काम पच्चीस झालेलं आहे यांचं पण. चला पच्चीस काय छब्बीस आहे बघ, वाटवायला पाहिजे आता. नुसता सोलट दाखव ना, वाटवायला किती असतं. हा या दादांना काहीतरी आवडली मच्छी ती घेऊन जा खा बस. सुंदर समुद्र किनारा आणि त्याच समुद्रातली ताजा ताजा मावरा. तर आता कादव सुरू झालेला आहे आणि बघू शकता जर चार महिन्यानंतर कादवाला सुरुवात झाली, मे महिन्यापासून पाऊस पडतो तो अद्याप. बघू शकता समोर आहे तो काशीद बीच. आता गणपतीचा सीझन पण झाला आहे आणि हे बघा मस्तपैकी सोलट आलेत. तर आता दुपार झाली, बारा वाजायला आलेले आहेत, सोलट काढण्याची प्रोसेस चालू आहे. तर चला जालीतले सोलट कसे वाटवतात ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये पण. बघा मस्तपैकी बिग प्रॉन्स, ताजे ताजे सोलट दिसतात तुम्हाला. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी भरपूर दिवस महिने म मासेमारीचा व्हिडिओ काय आपला आला नाही, तर जवळजवळ चार महिने निघून गेले आणि त्याच्यानंतर आता गणपती बाप्पा विसर्जन पण झाले, साखर चौथीचा गणपती देखील विसर्जन झालेलं आहे. तर आता आपण आलो काशीद या बंदरामध्ये आलेलो आहेत आणि गटकावाले गेलेत गटकावर मासेमारी करण्यासाठी. आत्ताच सुरुवात झाला आणि आता कोलबी वगैरे जास्त आहे. काय काय ते आपण बघणार आहोत. आता गटकावरील मासेमारी कशी असते ते आपण जाणार. काही बांधव गेलेत आपले, कोली बांधव आहेत, आगरी आहेत, काही काही आदिवासी बांधव पण आहेत. तर त्यांना काय मच्छी आहे काय मावरा आहे ते आपण बघण्यासाठी आलोय. काशीद या बंदर किनारे आलेलो आहे. तर चला आता दुपारचा टाइम आहे, दुपारचे साडे अकरा वाजून गेले आहेत. त्याला काय काय मच्छी लागली, मावरा लागलाय ते बघणार आहोत. तर आता आपण थेट तिथे जाणार आहोत तलवारवाडीजवळ. चला थेट आता तलवारवाडीजवळ भेटू.
हे बघा, या घटकावर लेडीज पण आहे आणि जेंट्स पण आहे. पोटासाठी सगळं काय करायला लागते. काही आदिवासी बांधव देखील मावऱ्याला गेलेले आहेत. थर्माकोलपासून बनवलेला घटक आहे, तर पोटासाठी सर्व काही करायला लागते. शंभर रुपये पाचशे रुपयासाठी भरपूर संघर्ष करावा लागतोय. मावरा पडला जास्त. आणि बघा, हे काही आपले महिला मंडळ पण आहेत. ते बघा, छोटा पण बघ जाळीतलं मावरा वाटवते. तर आपल्या प्रत्येक सदस्य असेल तो त्यांना मदत करत असतो मावरा वाटवण्यासाठी. काही आपले आदिवासी महिला आहेत आणि बांधव देखील आहेत. काशीच्या बंदरावर आलेले आहेत. आणखी होडे यायला टाईम आहे आणखी. हे बघा, इथे आहे तो आपला सागर ब्रो आहे, सागर मित्र आहे. चला आता थोड्या वेळाने तो पण येणार आहे. जिवंत एकदम कोलबी आहे आणि आता सारीक चालू आहे. सारगातला मावराच मावरा असते. आणि बघा, मावराच मावरा पडलाय. तर सोलट कमी आणि मावरा जास्त, कारण कादाव सुरू आहे आणि कादवा चालत मावरा. हे बघा, सकाळचा टाइम आहे. काही माता भगिनी आपले बांधव मावरा सोडवताना दिसत आहेत. काशीद या बंदरामध्ये आलेले आहेत. आणि दादा बसले एकदम आरामात. दमलोस हसते. तर आता आपण आलेलो आहेत काशीद या बंदरात आलेलो. आणि लकी बाय, लकी शेट आहे. नमस्कार. काय मावऱ्याला गेले हो? हा, मावऱ्याला गेलेले. हे बघा, काहीतरी आहे ना. हे बघा, सकाळी गेले. यांना सोलट आहे, ते प्रॉन्स बोलतो याला, सोलट. आणि छोटी मोठी मच्छी आहे. आणि हा बघा पिलसा, हा बोईट बोईट मासा. तर हे आपले दादा गेलेले. दादा किती वाजता गेले सकाळी? सात वाजता गेले सकाळी पहाटे. आणि यांची जाला पण आता थोडी गुंतली. जी थोडी छोटी मोठी मच्छी आहे, मावरा आहे, ते भरण्याचं काम सुरू आहे. बघा, मांदिली असतील, ढोमी असतील आणि सोलट आहेत, बऱ्यापैकी सोलट आहेत. सोलटचा रिपोर्ट होता. हे बघा, मावशीनी मस्त की सोलट घेतलेत हातातलं. आक्की बोलतो त्याला, नाही आक्कीतला सोलट चाललेत मावशी घेऊनची. हे तर माकुल स्क्वीड, कोणत्या कालवणाला स्क्वीड काढले. दादा सकाळचे किती वाजता गेलेत? किती वाला किती वाजता गेले सकाळी? हा, सात वाजता गेलेत. काही आपले आदिवासी बांधव आहेत या काशीद या बंदर किनारी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी जालाना जात असतात. तर हे बघा, सोलटचा रिपोर्ट होता. तर छोटी मोठी जी मासली आहे ती वाटवण्याचे देखील काम सुरू आहे. या साईडला दिसतो आपला सागर. या याच्या जाळीला काहीतरी मावरा अटकलाय, जाळी मांडलेली गुतवली पण, ते काय ते आपण बघणार आहोत. चला. आणि हा जो स्पॉट आहे काशीद बीचला आपण आलेलो आहेत. समोर दिसतोय हा काशीद बीच, त्याच्याच बाजूला जो खडक दगडाचा काम सुरू आहे. या किनारी समुद्र किनारी जाळी मांडली जाते आणि आपला उदरनिर्वाह यांचा चालतो. बघ सागर ब्रो आहे आपला, सकाळी गेला पाच सहा वाजता गेलाय आणि याची शेनशा जाळी पडलाय मावरा. सागर काय बोलशील, एक बाईट दे चल.
काम पच्चीस बघू शकता आपल्याला सोलट सगळी मच्छी बिच्छी लागले.
काम काम पच्चीस बघू शकता.
तर आपले झाले सोलट वगैरे सर्व शिंगाळा विंगा सर्व मुशी बिशी आरपार लागला सगळा पार.
हा चार महिन्यानंतर आता सगळा लागला, आर पार लागला. आणि बघा सोलट वा वाटवण्याचे काम सुरू आहे.
आज लागला, उद्या हाय का ना परवा काय माहिती नाही.
हा ते बोलतात आज आहे तर उद्या नाही. हे आपल्या मावऱ्याच्या यातला असंच, आज आहे ते उद्या नाही. तर ज्या ज्या टायमात असतं त्या टायमातला चान्स मारून घ्यायचा असतंय. आणि हे दादा देखील आले, ते यांचे वडापाव जाम फेमस आहेत काशीदमध्ये. जाली वाटायला आलोस का कांजाला आणायला आलोस?
कांजा न्यायला आला.
हा मग आता कांजाला भेटणार. आपला सागर आहे फुकटमध्ये काय रे, वाटावाने घेऊन जा. एका दिवसात जो मंदिर असतो मंदिर, ते वाटवण्याची प्रोसेस बघू शकता. आणि सोलट आहे, सगळं मिक्स आहे ना. अरे मग आता नाश्त्याला काहीतरी आता झाली सोय झाली आपली.
हम्म सर्व
सागर ब्रोने आता आपली सोय केली नाश्त्याला. दोन तीन सोलट मस्तपैकी फ्राय करायचे. समोर दिसतोय तो काशीद बीच. आणि शेणशा जाली आहे बघू शकता. एक जालीला जवळजवळ चार ते साडेचार हजार रुपये त्याला खर्च आलाय. नवीन कोरी जाली आहे आणि मांडल्या मांडल्या त्याला भेटलाय मावरा. हे बघा सगळं मिक्स असेल, सोलट पण आहे, सगळं मावरा मिक्स आहे. आता कादाव सुरू झालाय. चार महिन्यांनी आता पाऊसच होता, आता गणपती बाप्पा पण गेले आणि साखर चौथीचे गणपती देखील गेलेत. आणि आता मच्छीला सुरुवात झालेली आहे, मावऱ्याला सुरुवात झालेली आहे. तर आपला हा चार महिन्यानंतर पहिलाच व्हिडिओ आहे मच्छीचा. तर चला काशीद या बंदरातला आलेलो आहेत. आता सोलट कसा वाटवतात तो बघणार आहोत आपण. मावरा काढण्याचं ते काम सुरू आहे. चला
हो घोळती एक सकाळी
हा हे बघा छोटा वडा मासा.
आम्ही
आणि काही बांधव आपली सोलट वाटवताना बघू शकता.
तो हे
हा हे बघ सोलट वाटवण्याचे काम सुरू आहे. या टायमाला जास्त करून एकदा गणपती आले काही सोलटाचा सीझन असतो जास्त करून. आणि टायमातला जेवढं भेटेल तेवढं घ्यायचं असतंय, कारण कादावा रोज नसतो. आला का एकदा नाही ते मग काही नाही. बघा सोलट वाटवण्याची प्रोसेस चालू आहे. जास्त पाण्यातला आहे तो बोंबील बघा. हे बघ अक्षय भाव भाव आहे आपला. आणि अक्षयनी जाली दिलेली आहे त्यांना मांडायला. आणि त्या माणसं होते तुमची माणसं गेलेले काय, म्हणजे तूच नाकवा सदर्व. हा योच नाकवा झालोय आता. आणि किती भेटले सोट दाखव. हा बस दोन अडीच किलो सोट आहे, जास्त आहेत ते. दोन किलो ना पाच किलो सोलट आहेत.
पंचवीस किलो सांग, पंचवीस किलो.
नाही नाही पंचवीस नाही, जे आहे ते रिअल आपण दाखवतो. हा हे पाच एक किलोच्या आसपास आहे. तर काम पच्चीस झालेलं आहे यांचं पण. चला पच्चीस काय छब्बीस आहे बघ, वाटवायला पाहिजे आता. नुसता सोलट दाखव ना, वाटवायला किती हे असतं. हा या दादाना काहीतरी आवडले मच्छी ती घेऊन जा खा बस. सुंदर समुद्र किनारा आणि त्याच समुद्रातली ताजा ताजा मावरा. तर आता कादाव सुरू झालेला आहे आणि बघू शकता जर चार महिन्यानंतर कादवाला सुरुवात झाली, मे महिन्यापासून पाऊस पडतो तो अद्याप. बघू शकता समोर आहे तो काशीद बीच. आता गणपतीचा सीझन पण झालाय आणि हे बघा मस्तपैकी सोलट आलेत. तर आता दुपार झाली, बारा वाजायला आलेले आहेत. सोलट काढण्याची प्रोसेस चालू आहे. तर चला जालीतले सोलट कसे वाटवतात ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये पण. बघा मस्तपैकी बिग प्रॉन्स, ताजे ताजे सोलट दिसतात तुम्हाला. सोलटाची छोटी मोठी सर्व आहे साईज. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. जाली माडायला गेले ते सकाळी गेले आणि आता आले दुपारी जाली पालूनशी, तर त्यांना काय आहे ते पण बघणार आहोत. तर आता आपण पण जाणार आहोत, थोडी त्यांना हेल्प करू. जाला वाटव जाला वाटवायला बघा सोलट कसा काढतात तो बघणार आहोत. चला, मला पण आवड आहे, फिश लवर मी पण आहे. बघा सोलट अशा प्रकारे जो तुफान आहे ना ते सागरकडे मग मग मंदिर बिंदिर कसं वाटतं बघा. फायनली सोलट वाटून झालेलं आहे. एकदम हलक्या हाती काढायचं असते, म्हणजे चिवरी असेल त्याला.
पाण्यात टाकायला लागतील ना रे.
हो, पाण्यातला टाकायला पाहिजे. चला यांना थोडीफार आपण हेल्प करू, मदत करू. आणि चार महिन्यानंतर बघा आता आलाय कादाव. गणपती बाप्पा कालच गेले साखर चौथीचे घरी. आणि बघू शकता सोलट, वेगवेगळ्या प्रकारचे मासले आहे बघा. पाला आहे, सोलट आहे, कोलबी आहे, शिंगाली आहे, वाकटी, मंदिर, सर्व प्रकारचा मावरा, एक प्रकारचा कादाव सुरुवात झाला आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. यामागे यांची देखील मेहनत आहे. काशीद या बंदरामध्ये आपण आलेलो आहोत आणि सकाळचा टाइम आहे. चला त्यांची मेहनत आहे. भर उन्हातला त्यांना बघा, भर उन्हात मावरा आता वाटवायचा आहे. हे वाटवण्यासाठी त्यांना दोन तीन तास तरी आरामात जातील. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर फायनली मंडळी छोटासा व्हिडिओ होता, भरपूर दिवसांनी मावरा आलाय, चार महिन्यानंतर मावरा आलाय आणि हा आपला चार महिन्यानंतर पहिलाच व्हिडिओ आहे. बंदरावर आपण आलेले आहेत. काही आपले कोली बांधव आहेत, आगरी आहेत, आदिवासी बांधव आहेत, सर्व आलेले आहेत मावऱ्याला, कारण पोटा पाण्यासाठी करायला लागतं आणि भरपूर दिवसांनी मावरा आलाय. तर सागर ब्रो आहे, वेगवेगळ्या इंस्टा मार्फत, यूट्यूब मार्फत आपण सागरला बघितला. तर सागर भाई, आणि यांचं देखील चॅनल आहे. चॅनलचं नाव काय तुमच्या?
Sagar Pawar one double two आपल्या चॅनलचं नाव आहे.
हां, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
जेवढे पण आपले एक यांच्या व्हिडिओमध्ये मावरा ना, हा मोठे मोठे घोल मासे, तांबी, हा जिताडा, हे हे नेहमी काम पच्चीस छब्बीस करतच असतात.
हा, जिताडा रावण पाहिजे तो सगळा व्हिडिओ मध्ये बघू शकता.
हे बघा मावरा वाटवण्याचं काम सुरू आहे. सकाळी स गेलास पाच सहा वाजता गेलास ना, आणि आता बारा वाजले बघा. आणि भर उन्हात आता हे मावरा वाटवायला त्यांना तीन तास लागतील. थोडीफार आपण त्यांना मदत करू. चला तर मंडळी, जाला वाटवता वाटवताना थोडा टाइम झाला. आणि हे बघा आपल्या मित्राने आपल्याला मावरा दिलाय. आणि मेन गोष्ट असं, तुम्ही कुठल्या पण बंदरातला जा तर ओळख असेल तर तुम्हाला फुकटमध्ये मावरा देणार. आता हे मावरा मी मित्राला देणार आहे, कारण आपल्या घरी मावरा ऑलरेडी येत आहे. तर चला, सैती कोलबी, टायगर प्रॉन्स, सोलट, बोंबील आणि हा आहे तो चोर बोंबील बोलता. तुम्ही काय कम बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा. ढोमा, लेपटी, वाकटी आणि मांदील. तर सार सारीक चालू झाला आहे, गणपतीनंतर सारीक चालू होते. आणि बघा जाम बोंबीलच बोंबील लागलेत. काही आपले बांधव मावरं वाटवताना काशीच्या बंदरामध्ये आलेले आहेत. मावरा पडलाय जास्त. आणि बघा हे काही आपले महिला मंडळ पण आहेत. ते बघा छोटा पण बघ जालीतलं मावरा वाटवते. तर आपल्या प्रत्येक सदस्य असेल तो त्यांना मदत करत असतो मावरा वाटवण्यासाठी. काही आपले आदिवासी महिला आहेत आणि बांधव देखील आहेत. तर फायनली मंडळी, हा तुम्हाला आजचा छोटासा फिशिंगचा व्हिडिओ कसा वाटला? फिशिंगला काय आपण गेलो नाही, पण जे त्यांनी जाळी मांडलेली काल आणि ती पालून आल्यानंतर आपण आलो. तर सकाळचा टाईम सकाळी गेले पाच वाजता ते आणि आले तर आता अकरा साडे अकराच्या टायमाला ते आलेत. काशीद या बंदरामध्ये आलेलो छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांची पण मेहनत असते, कोली लोकांची पण मेहनत असते भरपूर, आणि जो ही माव मावऱ्याचा करतो त्याची देखील खूप मेहनत असते. तुम्ही पण समजून घ्या. हे बघा आता भर उन्हातलं यांचं जाला वाटवण्याचं काम सुरू आहे. चला, लॉक पण असतात. सुंदर असा काशीद बीच आणि ती सनसेटचा टाइम बघा, सक संध्याकाळचा टाइम आहे. संध्याकाळच्या तर वाजले सहा. एक नंबर. येवा कोकण तुमचंच आहे.